नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Dhanashree Driving Schoolच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय मित्रांनो टू व्हीलर. टू व्हीलरसाठी 8 आकडा कशा पद्धतीने काढायचा असतो, त्यामध्ये रूल्स कोणते कोणते आहेत किंवा फायनल एक्झामसाठी तुम्हाला पास होण्यासाठी कोणकोणते मुद्दे क्लिअर करायचे आहेत जेणेकरून तुम्हाला लायसन मिळून जावं, ह्यासाठी आपण बघणार आहे 8 आकडा कशा पद्धतीने काढायचा असतो. आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूयात. ओके, तर ट्रॅक एकदा बघून घ्या तुम्ही. 1 2 3, first barricade, second barricade, third barricade, 3 barricade आहेत आपल्याकडं. 3 बॅरिकेडमधून तुम्हाला 8 आकडा काढायचा आहे. ह्यासाठी सगळ्यात पहिले मी रूल्स तुम्हाला सांगतो. रूल्स कोणते कोणते आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला 8 आकडा काढताना कुठेही पाय टेकायचा नाही आहे. लक्षात येतंय मी काय म्हणतोय? 8 आकडा काढताना कुठेही आपला पाय टेकायचा नाही आहे. हा आपला फर्स्ट पॉईंट आहे. सेकंड पॉईंट, 8 आकडा काढताना कंपल्सरी तुम्हाला इंडिकेशन्स दाखवायचे आहेत. म्हणजे काय, इंडिकेटर दाखवायचं आहे. राईटला वळणार असाल तुम्ही राईट टर्न घेणार असाल राईट इंडिकेटर, लेफ्टला वळणार असाल तर लेफ्ट इंडिकेटर. हा आहे आपला दुसरा पॉईंट. आणि तिसरा पॉईंट आहे सगळ्यात महत्त्वाचा, 8 आकडा काढताना लेफ्ट आणि राईट टर्न घेताना दोन्ही वेळेला तुम्हाला हात दाखवायचे आहेत, म्हणजे हाताचे इशारे कंपल्सरी आहेत. तर ते कशा पद्धतीने द्यायचे आहेत, इंडिकेटर कशा पद्धतीने द्यायचं आणि पाय न टाकता 8 आकडा कशा पद्धतीने काढायचा असतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. एकदा ट्रॅक बघून घेतलाय तुम्ही, आता आपण 8 आकडा चालू करूया. ओके, तर सगळ्यात पहिलं हेल्मेट घालायचं आहे, सेफ्टी. पास व्हायचं असेल तर, नुसता पास व्हायचा असेल तर नाही, सुरक्षित राहायचं असेल तरीसुद्धा, सेफ राहायचं असेल तरीसुद्धा कंपल्सरी आहे हेल्मेट. हेल्मेट वापरूनच आपल्याला 8 आकडा काढायचा आहे. आणि लाईफ टाईम टू व्हीलर चालवताना सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, हेल्मेट कंपल्सरी आहे. ओके, हां, तर आता 8 आकडा काढताना सगळ्यात पहिले इंडिकेटर्स कुठे असतात दाखवतो मी तुम्हाला. की आपण किल्ली चालू केली, किल्ली चालू केल्यानंतर इथे इंडिकेटर्स आहेत बघा, हे दिसतंय तुम्हाला इंडिकेटर लेफ्ट आणि राईट. ओके, आता मी राईट इंडिकेटर दाखवतो. हा लागला राईट इंडिकेटर. आता इंडिकेटर बंद केला, लेफ्टवाला इंडिकेटर लावला. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही इंडिकेटर्स दाखवायचे आहेत आणि इंडिकेटर्स ऑपरेट करायचे आहेत तुम्हाला. आता इंडिकेटर्स ऑपरेट करायचे आहेत तुम्हाला लेफ्ट हँडनी. ओके, डावा हात असा ठेवायचा आहे आणि अंगठ्यानी right indicator off, left indicator off. आता 8 आकडा काढताना बऱ्याच वेळा तुम्ही इंडिकेटर ऑफ नाही केला तरी चालतंय, लेफ्ट आणि राईट कंटिन्यू केला तरी चालतंय. आता मी दाखवला राईट इंडिकेटर. ओके, आता राईट टर्न झाला माझा कंप्लीट. डायरेक्ट मी लेफ्ट इंडिकेटर दाखवला, परत डायरेक्ट राईट दाखवला. अशा पद्धतीने तुम्ही लेफ्ट आणि राईट इंडिकेटर्स दाखवायचे आहेत.
तर लक्षात आलं तुम्हाला इंडिकेशन्स कशा पद्धतीने दाखवायचे आहेत? राईट इंडिकेटर, लेफ्ट इंडिकेटर वळताना कंपल्सरी दाखवायचाच आहे आपल्याला. कंटिन्यू इंडिकेटर दाखवला तरी चालतंय, मध्ये मध्ये स्टॉप केला तरी चालतंय. वेळ नसेल तुमच्याकडे स्टॉप करायला, कंटिन्यू इंडिकेटर देत राहा. ओके, हे झालं इंडिकेटरचं. आता दुसरं, हाताचे इशारे आपल्याला दाखवायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरेच जण एक मिस्टेक काय करतात की राईटला वळताना राईट हात दाखवतात, बरोबर आहे. राईटला वळताना राईट हँड दाखवतात आणि लेफ्टला वळताना लेफ्ट हँड दाखवतात. तर असं करायचं नाही आहे मित्रांनो आपल्याला. जर तुम्ही लेफ्ट टर्न घेताना लेफ्ट हँड दाखवलात तर तुम्ही फेल आहात. भीती दाखवत नाही आहे, सावध करतोय. जर लेफ्टला वळताना तुम्ही लेफ्ट हँड दाखवलात तर तुम्ही फेल आहात. त्यासाठी लेफ्टला वळताना लेफ्ट हँड दाखवायचा नाही आहे, राईट म्हणजे उजवाच हात दाखवायचा आहे. तो कशा पद्धतीने दाखवायचा मी तुम्हाला सांगतो. ओके, आता ज्यावेळी तुम्ही राईटला वळताय, ओके, इंडिकेटर दिलेला आहे तुम्ही आणि आता राईटला वळायला लागलाय, तर हात असा पाहिजे तुमचा. हात कसा पाहिजे? असा. राईटला वळायला लागलाय तुम्ही तर हात असा दाखवायचा आहे. आता तुम्ही लेफ्ट टर्न घ्यायला लागलाय. ओके, लेफ्ट टर्न घेताना हात कसा दाखवायचा तुम्हाला? हाच हात असा फिरवायचा आहे. बघा, लक्षात आलं तुमच्या? राईटला वळताना असा हात दाखवायचा आहे, थांबवायचा हात पूर्ण, आणि लेफ्टला वळताना हाच उजवा हात असा फिरवायचा आहे. हे झाला लेफ्ट टर्न. नीट बघून घ्या परत एकदा. राईटला वळताना हात असा हलवायचा नाहीये आणि लेफ्टला वळताना फिरवायचा आहे. 1 2 3, तीनदा मागं फिरवायचा आपल्याला लेफ्ट हँड. लक्षात आलं तुमच्या? राईटला वळताना आहे असा, लेफ्टला वळताना तीनदा फिरवायचा आहे. हा झाला लेफ्ट हँड आणि राईट हँड. आता गाडीचा स्पीड तुम्ही कमी करायला आहे. लास्ट पॉईंटला ज्यावेळी येत आहे, तुमचा 8 आकडा कंप्लीट झाल्यानंतर लास्ट पॉईंटला ज्यावेळी येऊन थांबता की नाही तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला गाडीचा स्पीड कमी करायचा. आणि गाडीचा स्पीड कमी करताना हात कसा करायचा तुम्हाला? असा. हाच उजवा हात दाखवायचा तुम्हाला, डावा हात कुठेही दाखवायचा नाहीये, उजवा हात असा करायचा आहे. मी काय करायला लागलोय आता? गाडीचा स्पीड कमी करायला लागलोय. हे मी राईटला वळायला लागलोय, हे मी लेफ्टला वळायला लागलोय आणि हे स्पीड कमी करायला लागलोय. लक्षात आलं तुमच्या? हां, थोडी कवायत करून घ्या जायच्या एक्झामला जायच्या आधी, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल ते. ओके, हे झालं गाडीचा स्पीड कमी करताना. आता गाडी पूर्ण थांबवायला लागलोय मी. लास्ट पॉईंटला एका येऊन आपण पूर्ण गाडी थांबवतोय. त्या पॉईंटला थांबवताना हात असा करायचा आहे. कसा करायचा आहे परत एकदा बघा, असा. का मागच्याला इशारा द्यायचा की आता मी थांबवायला लागलोय गाडी, तू पण काय कर, एकतर साईडनं निघून जा, नाहीतर तूही थांबव. काय करायचं आहे? हात असा करायचा आहे. परत एकदा बघा, राईटला वळताना, लेफ्टला वळताना, गाडीचा स्पीड कमी करताना, आणि थांबवताना हे सगळे हाताचे इशारे आहेत. हे आहेत हाताचे इशारे. सगळ्यात पहिली गोष्ट, पाय न टेकता आपल्याला 8 आकडा काढायचा आहे. दुसरी गोष्ट, इंडिकेटर्स कंपल्सरी आहेत. आणि तिसरी गोष्ट, हाताचे इशारे सुद्धा द्यायचे आहेत. ओके, आता 8 आकडा कशा पद्धतीने काढायचा आहे मी तुम्हाला काढून दाखवतो. ओके, जातोय बघा आता मी 8 आकडा काढायला कुठल्या ट्रॅकमधनं जातोय, कुठल्या अँगलमधनं जातोय, कुठल्या अँगलमधनं परत येतोय हे पहिलं बघायचं आहे. दुसरं बघायचं आहे आपल्याला इंडिकेशन्स कशा पद्धतीने दाखवायचे आहेत. तिसरं बघायचं आहे आपल्याला हाताचे इशारे. ओके, आणि चौथं, पाय कुठेही टेकायचा नाही आहे. तुम्ही पडलात, धडपडलात किंवा पाय टेकलात तर तुम्ही फेल आहात. जर तुम्ही इंडिकेटर दाखवला नाही तरी तुम्ही फेल आहात. आणि तिसरी गोष्ट, हाताचे इशारे दाखवला नाही तरी तुम्ही फेल आहात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हाताचे इशारे दाखवायचे आहेत, इंडिकेटर दाखवायचा आहे, पाय न टेकता 8 आकडा व्यवस्थित त्यांनी सांगितलेल्या ट्रॅकमध्ये पूर्ण करायचा आहे. तर तो ट्रॅक कसा आहे मी तुम्हाला सांगतो. आता किल्ली चालू करायची, गाडी चालू करायची. जाताना आता मी राईट टर्न घेणार आहे बघा, त्यामुळे स्टार्टिंगला राईट इंडिकेटर आणि हात. आता लेफ्टला वळतोय बघा मी, आता परत राईटला वळतोय बघा, आता परत लेफ्टला वळतोय बघा. आता गाडीचा स्पीड कमी करायला लागलोय आणि गाडी थांबवायला लागलोय. लक्षात आलंय तुमच्या? जाताना इंडिकेटर दाखवले, हात दाखवला, पाय न टेकता व्यवस्थित सांगितलेल्या ट्रॅकमध्ये 8 आकडा काढून दाखवलाय. आता मी कंटिन्यू काढून दाखवतो, एकदा व्यवस्थित लक्ष देऊन बघा तुम्ही. 8 आकडा काढतोय, कशा पद्धतीने काढतोय बघा, हात, इंडिकेटर आणि पाय न टेकता एकदा बघून घ्या. राईट इंडिकेटर दिलेला आहे, राईट हात दाखवलाय. परत एकदा काढतोय बघा, ट्रॅक बघून घ्या एकदा व्यवस्थित. अनेकदा दाखवतोय बघा मी. इथून स्टार्ट करायचं आपल्याला.
इथे इंडिकेटर ऑफ करायचा आहे, स्पीड कमी करून हात दाखवायचा आहे. लास्ट अनेकदा करतोय, बघून घ्या एकदा व्यवस्थित. तर लक्षात आलं तुमच्या? हे करताना एक सोपी ट्रिक सांगून ठेवतो तुम्हाला मी काय करायचे असते ते. ज्यावेळी तुम्ही 8 आकडा काढता की नाही, त्यावेळी सगळ्यात पहिलं तुम्ही जर नवखे असाल, ठीक आहे, आत्ताच नुकतीच गाडी शिकलेले आहात तुम्ही, किंवा बऱ्यापैकी तुम्हाला गाडी येत नसेल, किंवा बऱ्यापैकी आत्ताच शिकत आहात तुम्ही, तर ह्या केसमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं 8 आकडा काढतो की नाही आपण, त्याची एक 10-15 वेळा प्रॅक्टिस करून घ्यायची. काय करायचं आहे, फक्त 8 आकडा, जिथं कुठेही इंडिकेटर द्यायचा नाही, जिथं कुठेही हात दाखवायचा नाही, अशी तुम्हाला एक 10-15 वेळा प्रॅक्टिस करून घ्यायची आहे, जेणेकरून ट्रॅक तुमच्या हातात बसावा. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची आहे तुम्हाला, इंडिकेटर दाखवत तुम्हाला काय करायचं आहे, 8 आकडा पूर्ण करायचा आहे. कमीत कमी 10 ते 15 वेळा पुन्हा एकदा आपल्याला हीच प्रॅक्टिस करायची आहे. 8 आकडा काढत असताना इंडिकेटर दाखवत काढायचा आहे 8 ते 10 वेळा. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, परत तुम्हाला लास्ट पॉईंटला हात दाखवायचा आहे. हाताची प्रॅक्टिस पहिल्यांदा गाडी थांबलेला असताना करून घ्या. मी जसं स्टार्टिंगला दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 8 आकडा काढताना हात दाखवायचा आहे. व्हिडिओ लक्षात आला तुमच्या? पॉईंट लक्षात आला? ओके. जर तुम्ही एकदम नवी शिके असाल, ज्यांना अजून सुद्धा गाडी येत नाही, बऱ्यापैकी अजून गाडी शिकायला लागलाय, तर आपला मागचा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, ज्याचा थंबनेलवरती दिलेला आहे, डिस्क्रिप्शन खाली दिलेला आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही टू व्हीलर शिकायची आहे, कशा पद्धतीने ते मोपेड गाडी शिकायची आहे, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर केले. ओके ओके, लक्षात आलं तुमच्या? 8 आकडा कशा पद्धतीने काढायचा आहे, इंडिकेटर हात आणि पाय न टेकता 8 आकडा काढायचा आहे. आपल्याला जर एक्झामला पास व्हायचं असेल तर ह्या पद्धतीनेच तुम्हाला 8 आकडा काढावा लागेल आणि तो काढण्याची सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. लक्षात आले तुमच्या सगळे पॉईंट? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जे आता एक्झाम देण्यासाठी जाणार असतील तुमचे मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण, त्यांच्यासोबत हा शेअर करायला विसरू नका व्हिडिओ. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ओके, धन्यवाद.